लहान मुलांच्या डब्यामध्ये चपाती भाजी सोबतच हा एक पदार्थ आवर्जून द्या, मुलं आवडीने खातील. चला तर मग पाहूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी अर्धा नारळ घेतलेला आहे. आता ह्याला आपण चांगलं ठोकून बाहेर काढूया. तर हा पूर्णपणे बाहेर आलेला आहे. तर असा सुका नारळ आपल्याला हवा आहे. ह्याचा पाठीमागचा जो भाग आहे तो आपण काढून टाकलेला आहे आणि आता नारळ मस्त असा पांढरा शुभ्र तयार झालेला आहे. ह्याचे छोटे छोटे मी तुकडे करून घेते, जेणेकरून मिक्सरला हे मस्त असं बारीक होईल. या पद्धतीने मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तुकडे घालून घेऊ आणि मिक्सरला हे बारीक करून घेऊया. तर हे झटपट असा नारळ जो आहे तो चांगला बारीक होतो. तर खो नारळ खोवण्याची काही गरज पडत नाही. तर हा नारळ मी बारीक करून घेतलेला आहे. ओला नारळ आहे, पहा अगदी मस्त असा बारीक झालेला आहे आणि असा बारीकच आपल्याला हवा आहे. आता इथे मी घेतलेले आहेत काजू. तर थोडेसे मी काजू घेते आहे. यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत बदाम. तर थोडेसे मी बदाम पण घेते आहे. आता हे जे मी बनवायला घेतलेलं आहे तर मी काहीच तयारी केलेली नाही आहे, अगदी वेळेवर मी हे ठरवलेलं आहे, त्यामुळे कुठलेच पदार्थ मी काढून ठेवलेले नव्हते. तरी थोडेसे पिस्ते पण मी घेतलेले आहेत. तर ह्या पदार्थामध्ये काजू, बदाम आणि पिस्ता घातल्याने ह्याची चव आणखीन वाढणार आहे. इथे मी घेतलेला आहे अर्धा कप साजूक तूप आणि एक चमचा तूप मी इथे काढून घेतलेला आहे कढईमध्ये. आणि यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ता जो आहे तो आपण मस्त असं छान परतून घेणार आहोत. तर थोडंसं ह्याला कडक करायचं आहे, जास्त काही आपण ह्याला परतायचं नाही आहे. अगदी त्यातला ओलावा जो आहे तो निघेपर्यंत आपण ह्याला परतून घेतलेला आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि ह्याला थंड करत ठेवू. तर हे थंड होत आहे तोपर्यंत इथे हा जो नारळ आपण बारीक करून घेतलेला आहे त्याला आपण व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत. तर आता सतत हलवत ह्याला आपण भाजून घेणार आहोत. नारळाचा जो रंग आहे तो चांगला सोनेरी रंग होईपर्यंत आपण ह्याला भाजून घेऊया. आता ही स्टीलची कढई असल्यामुळे हा नारळ जो आहे तो त्याला चिकटतो आहे, त्यामुळे मी थोडंसं एक चमचा ह्यामध्ये तूप घातलेला आहे आणि आता व्यवस्थित ह्याला सतत हलवत मी भाजून घेते आहे. तर इथे नारळाचा रंग छान असा बदललेला आहे, तिथपर्यंत मी ह्याला भाजून घेतलेला आहे मस्त. तर आता ह्याला एका प्लेटमध्ये काढूया आणि बाजूला ठेवून देऊ. नारळ चांगला भाजून घ्यायचा, त्याच्यामध्ये कुठलं मॉइश्चर असता कामा नये, असं हा मस्त भाजून घ्यायचा. यामुळे हा पदार्थ खूपच छान लागतो. आता इथे मी घेतलेला आहे रवा. मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर मिक्सरला एक दोन वेळा फिरवून घ्यायचा, म्हणजे तो बारीक होईल. तर आता हा रवा पण आपण मोजून घेऊया. तर मी इथे कपने मोजून घेते आहे, मेजरिंग कपने. दोन कप मी हा रवा घेणार आहे.
तर एक कप हा झाला आणि एक कप आपण दुसरा अजून मोजून घेऊया. तर इथे दुसरा कप मी रवा घेतलेला आहे. तर दोन कप रवा आपण इथे वापरणार आहोत. आता मंद आचेवर मस्त असा रवा आपण अगदी कोरडाच भाजून घ्यायचा आहे. तर पाच सहा मिनटं मी ह्याला छान असं कोरडाच भाजून घेणार आहे आणि त्यानंतर मग ह्यामध्ये आपण तूप घालणार आहोत. तर तूप घालताना पण ते आपण सगळं तूप एकदाच घालायचं नाही, तर थोडं थोडं करून तूप घालायचं, म्हणजे मग रवा छान भाजला जातो. आता इथे मी तीन चमचे तूप घातलेलं आहे. आता हे तूप जे आहे ते चांगलं रव्याने शोषून घेईपर्यंत मस्त असं भाजत राहायचं आणि एकदा का हे तूप शोषून घेतलं की पुन्हा आपण तीन चमचे तूप ह्यामध्ये घालायचं आहे. तर आता हे सर्व तूप शोषून घेतलेलं आहे, तर पुन्हा मी तीन चमचे तूप ह्यामध्ये घालते आहे. तर आता पुन्हा हे तीन चमचे तूप चांगलं असं रव्याने शोषून घेतलं की पुन्हा मग आपण ह्यामध्ये तूप घालणार आहोत. असं तीन चार वेळा आपल्याला करायचं आहे, म्हणजे रवा जो आहे ना तो छान असा खरपूस भाजला जातो, छान असा खमंग त्याला वास पण सुटतो. रव्याचा रंग जो आहे तो सुद्धा थोडासा सोनेरी होईपर्यंत आपण हा रवा भाजून घेणार आहोत. तर आता तीन चमचे तूप मी अजून घातलेला आहे ह्यामध्ये आणि मस्त असं आता भाजून घेते आहे. सारखं हलवत राहायचं, थोडं कष्टाचं काम आहे पण आपला पदार्थ जो आहे तो छानच बनणार आहे. आता रवा जो आहे तो चांगला भाजत आलेला आहे, चांगला त्याचा रंग बदलत आलेला आहे. तर असंच आपल्याला सतत हलवत हा रवा भाजून घ्यायचा आहे. आता रवा भाजून झालेला आहे म्हणून शेवटी काय केलं मी, जो नारळ आपण भाजून ठेवला होता तो सुद्धा ह्यामध्ये घातलेला आहे. आता नारळ आणि रवा हे दोन्ही व्यवस्थित एकजीव होईपर्यंत, त्यांचा रंग एकसारखा होईपर्यंत रवा आणि नारळ आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर रव्यामध्ये नारळ आहे हे दिसता कामा नये, असा रंग त्याचा आला पाहिजे. तर आता मी हे मस्त असं भाजून घेते आहे, सतत हलवत हलवत मस्त असं हे भाजून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये नारळ आहे असं दिसणारही नाही, इतकं मस्त असं मी भाजून घेतलेलं आहे. तर आता गॅस बंद केलेला आहे मी आणि ह्याला आपण बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आता हे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते थंड झालेले आहेत, तर मिक्सरला हे आपण बारीक करून घेणार आहोत. तर ह्यामध्येच आता मी पाच सहा वेलची घेतलेली आहे, वेलचीमुळे याचा स्वाद पण चांगला येईल. तर हे पण आपण बारीक असं वाटून घेणार आहोत. तर तुम्ही ड्रायफ्रूट्स जे आहेत ते ड्रायफ्रूट्स तुकडे करून घेऊ शकता, पण तुकडे केल्यामुळे काय होतं, बऱ्याच वेळेला आपल्या घरातील लहान मुलं जी असतात किंवा ज्येष्ठ मंडळी असतात त्यांना ड्रायफ्रूट्स जे आहेत ते चावता येत नाही, त्यामुळे मग अशी पूड करायची म्हणजे घरातील सर्व मंडळी व्यवस्थित खाऊ शकतात, मस्त स्वादिष्ट लागतो. तर हे तुम्ही जरूर एकदा करून बघा. ड्रायफ्रूट्सची पूड करून ती घाला, म्हणजे मग हा रवा जो आहे तो खूप छान लागतो. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण तयार करणार आहोत रव्याचा लाडू. हा जो लाडू आहे तो चांगला मस्त असा खव्याचा किंवा माव्याचा लाडूसारखा मस्त लागतो. आता हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. हा लाडू माझ्या मुलाला खूप आवडतो अतिशय आणि आज त्याच्या फरमाईशनेच मी हा तयार केलेला आहे. तर आता रवा जो आहे तो आपण बाजूला ठेवूया आणि ते साखर आपण मोजून घेणार आहोत, कारण साखरेचा आपल्याला पाक करायचा आहे. तर दोन वाटी किंवा दोन कप आपण रवा घेतलेला आहे, तर एक कप आपण साखर घेणार आहोत. साखर मी मोजून घेतलेली आहे. तसंच ह्यामधलं पाणी पण आपण मोजून घ्यायचं आहे. साखरेच्या अर्धा पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर एक कप साखर घेतली, अर्धा कप पाणी घेतलं आणि आता ह्याचा आपल्याला पाक तयार करायचा आहे. आता पाक तयार कसा करायचा ते सुद्धा आपण पाहूया. तर सतत हलवत राहायचं, म्हणजे खाली साखर जी आहे ती लागणार नाही आणि सतत हलवत हलवत हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आणि त्याला चांगली उकळी आणायची आहे. उकळी आणल्यानंतर आपण चेक करून पाहायचं, हाताला चिकट लागलं पाहिजे आणि अशी तार आली पाहिजे. अशी तार सुटली की समजायचं आपला एकतारी पाक तयार झालेला आहे. तर एकतारी पाक तयार झाल्यानंतर ह्यामध्ये मी दोन चमचे तूप घातलेलं आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे ती मी बारीक केलेली आहे, कारण आपला पाक तयार झालेला आहे. आता चांगली याला एक उकळी आणूया, कारण आपण तूप घातलेलं आहे. आता बघा मस्त अशी ह्याला उकळी आलेली आहे, म्हणजे आपला पाक आता व्यवस्थित तयार झालेला आहे. पाक कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर मग काय होतं लाडू जास्त दिवस टिकत नाही. पाकामध्ये दूध घालायचं नाही, म्हणजे मग लाडू जास्त टिकत नाही. त्यामुळे पाक व्यवस्थितच करून घ्यायचा. आता हा पाक मी सर्व ह्या रव्यामध्ये घातलेला आहे. गरम गरमच पाक मी ह्या रव्यामध्ये घातलेला आहे. आता हे जरी लुसलुशीत वाटत असलं तरी पण थोड्या वेळानंतर हे व्यवस्थित घट्ट होते. तर आता हे एकजीव आपण करून घेऊया. मस्त पाक जो आहे तो रव्याने चांगला शोषून घेतला पाहिजे, मग आपले लाडू जे आहेत ते सुंदर बनतात. तर आता हे मी सर्व म-, व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. ह्यावर झाकण ठेवूया आपण आणि एक पंधरा वीस मिनटं वाट पाहूया. पंधरा वीस मिनिटांमध्ये रव्याने पाक जो आहे तो शोषून घेतलेला आहे आणि बघा हे व्यवस्थित असं कडक झालेलं आहे. तर आता हे आपण व्यवस्थित काढूया आणि ह्याला हातानेच चांगलं असं कुस्करून घेऊया, सोडवून घेऊया ह्याच्या गुठळ्या ज्या आहेत त्या. तर ह्या सगळ्या हाताने अशा मस्त सोडवून घ्यायच्या. आता हा जो रवा आहे तो एकदम सॉफ्ट आहे आणि थोडासा गरम आहे, तोपर्यंतच ह्याचे लाडू मस्त असे वळवून घ्यायचे. तर आता समजा लाडू वळवता वळवता हे जे मिश्रण आहे ते कोरडं पडलं तर मग ह्यामध्ये दूध वापरू नका, नाहीतर मग लाडू खराब होतो. दूध वापरण्याऐवजी ह्यामध्ये साजूक तूप घाला आणि थोडा वेळ ठेवून द्या पाच मिनटं आणि त्यानंतर पुन्हा लाडू वळवून घ्या. मस्त लाडू वळतात आणि खूप दिवस टिकतात, लाडू बिलकुल खराब होत नाही. तर आता मस्त असा हा मी हा लाडू तयार करून घेतलेला आहे, अगदी मस्त.
तर इथे मी असेच हे गोल गोल लाडू तयार करून घेते. आता तुमच्याकडे जर लहान मुलं असतील, शाळेत जात असतील तर त्यांच्या टिफिनमध्ये तुम्ही भाजी पोळी देता, सोबतच हा एक लाडूसुद्धा द्या. मस्त ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स आहेत, तूप आहे, त्यामुळे हेल्दी आहेत, तर ते त्यांना तुम्ही खायला देऊ शकता. आणि लाडू गोड आहे त्यामुळे त्यांना नक्कीच आवडेल. तर हा रवा नारळाचा जो लाडू आहे तो अतिशय स्वादिष्ट लागतो. शिवाय आपण त्यामध्ये मस्त असे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, त्यामुळे ह्याची चव आणखीनच वाढलेली आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात आणि तुमचे हे लाडू टिकणारच नाहीत, लगेचच फस्त होऊन जातील. घेतलेल्या साहित्यातून तीस मध्यम आकाराचे लाडू तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.